आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बांबू लागवडीतून शेतकऱ्यांनी जीवनमान उंचवावे, माजी सभापती सोमनाथ जोशी यांचे आवाहन. इगतपुरी. शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधावर अगदी सहजपणे आढळणाऱ्या बांबूचा खूप मोठा फायदा होतो. योग्य मार्गदर्शनाखाली या लागवडीकडे शेतकऱ्यांनी व्यावसायिक दृष्टीने विचार केल्यास शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावेल, असे आवाहन इगतपुरी पंचायत समितीचे माजी सभापती तथा आदर्श शेतकरी सोमनाथ जोशी यांनी केले. माजी सभापती जोशी यांनी गेल्या 4 ते 5 महिन्यात बांबू लागवडीचा होणारा फायदा लक्षात घेऊन महाराष्ट्र व कोकणात बांबू लागवड करणाऱ्या यशस्वी शेतकऱ्यांची भेट घेऊन अधिक माहिती जाणून घेतली. आपल्याबरोबर इतर शेतकऱ्यांना पण या लागवडीचा फायदा होण्यासाठी ते इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यात शेतकऱ्यांनी या बांबू लागवड करण्यासाठी प्रत्यक्ष भेटी देत आहेत. केंद्र शासनाने बांबूचा झाड दर्जा काढून गवत दर्जामध्ये केलाय. यावर प्रक्रिया करून माळरान डोंगर उतार्यावर बांबू लागवड केल्यास शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट वाढण्यास मोठी मदत होईल. बांबू लागवड करण्यासाठी शासन अनुदानही देते. एका एकरात एकूण 400 बांबूची झाडे लागवड करता येतात. शेतकऱ्यांनी बांबू लागवडीचे प्रमाण वाढविल्यास इंधनासारख्या समस्यांवर मात करता येणे शक्य आहे, असे माजी सभापती सोमनाथ जोशी यांनी सांगितले. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी लक्ष्मण सोनवणे.
नमस्कार मित्र हो, मी सोमनाथ देवजी जोशी. आज मी सहज माझ्या मळ्यामध्ये फेरफटका मारत असताना माझ्या शेतात लावलेलं हे बांबूचं झाड पाहिलं. गेल्या अनेक वर्षापासून हे झाड इथं आहे आणि आम्ही गेल्या 4-6 महिन्यापासून बांबू ह्या विषयावरती अभ्यास करत आहोत. महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये सहजगत्या आढळणारा हा बांबू, याच्यामध्ये अनेक जाती आहेत ज्या आपल्या महाराष्ट्रामध्ये पूर्वीपासून आलेल्या आहेत. यांची लागवड शेती पद्धतीने जरी होत नसली, परंतु बांधावरती आणि कुठंतरी घरामागं वाडग्यामध्ये अनेक प्रकारचे बांबू आपल्याला आढळतात. खरं तर आज आपल्या पुढं बांबू हा विषय सांगण्यासाठी मला आनंद होतोय का बांबू ही एक अशी वनस्पती आहे का केंद्र शासनाने आत्ताच तिचा दर्जा झाड दर्जातून कमी करून गवत दर्जामध्ये त्याचं अवलोकन केलेलं आहे, ज्याच्यामुळे बांबूपासून व्यवसाय करण्यासाठी आपल्याला एक चांगले मार्ग मिळालेला आहे का त्याच्यावरती प्रक्रिया करून आपण खूप चांगला असा व्यवसाय उभा करू शकतो, चांगले असे पैसे शेतकरी मिळू शकतात.
गेल्या 4 महिन्यापासून मी महाराष्ट्रात फिरत असताना आम्ही काही बांबू लागवड केलेल्या शेतकऱ्यांना भेटी दिल्या आणि त्यांना विचारलं का बांबू लागवडीतून तुम्हाला एकरी किती उत्पन्न मिळतं, तर त्या शेतकऱ्यांनी आम्हाला सांगितलं का साधारण एका एकरामध्ये 400 प्लस झाडं एका एकरामध्ये बसतात आणि एका एकरामधून साधारण आम्हाला 1 लाख ते 1.5 लाखापर्यंतचं उत्पन्न आम्ही दर वर्षाला घेतो. आम्ही विदर्भातील काही भागामध्ये जाऊन शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्या, त्यांचीही मुलाखत घेतली. कोकणातल्या काही शेतकऱ्यांना विचारलं, त्यांचंही मत तेच आहे. बांबूचे वेगवेगळे ठिकाणी वेगवेगळा वापर ते करतात. काही ठिकाणी बांबू हा टोमॅटोच्या काठीसाठी विकला जातो, द्राक्षाच्या काठीसाठी विकला जातो. परंतु सगळ्यात महत्त्वाचा विषय का आपल्या महाराष्ट्रामध्ये बांबूला व्यावसायिक दृष्टिकोनातून आजपर्यंत कोणी पाहिलेलं नाही आहे. शेतकऱ्याला बांबू हा फक्त काठी म्हणून किंवा घरावर पडवीवर लाकूड टाकण्यासाठी म्हणून त्याने वापर केलेला आहे. परंतु त्यांनी हा विचार करणे गरजेचं आहे का जर एखादा शेतकरी ऊस पिकून वर्षाला लाखो कमवू शकतो, तर हा बांबू मी माझ्या शेतामध्ये 2 एकर, 3 एकर, 5 एकर लावून मी याच्यातून चांगले पैसे मिळवू शकतो, याच्याबद्दल आजपर्यंत कुठे विचार झाला नाही. आम्ही याच्यावरती अभ्यास केला असता आम्हाला असं लक्षात आलं का एक शेतकरी जर त्याने एका एकरामध्ये बांबू लावला तर साधारण 1 लाख ते 1.5 लाख उत्पन्न ह्या बांबूतून निश्चित मिळतं. आपल्या महाराष्ट्रामध्ये जी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये अगरबत्तीची काडी जाळली जाते, ती काडी आपल्या महाराष्ट्रामध्ये चायनामधून येते, आसाममधून येते, व्हिएतनाममधून येते. मग आपल्या महाराष्ट्रात पिकणारा जो बांबू आहे याची काडी जर इथं तयार केली, केंद्र शासन असेल, महाराष्ट्र शासन असेल, प्रदूषण थांबवण्यासाठी बांबूचा कोळसा मोठमोठ्या कंपन्यांना वापरायला सक्ती करतायत. वीज निर्मिती केंद्रामध्ये बांबूचा कोळसा वापरण्याची सक्ती शासन करतंय. मग आपल्याकडे बांबू उपलब्ध आहे, याचं प्रमाण जर आपण वाढवलं आणि हे जे आपल्यासमोर येणाऱ्या समस्या आहेत इंधनाच्या, त्या इंधन या समस्येला बांबू हा पर्याय आपल्याकडं येणाऱ्या काळामध्ये समोर येणार आहे. शेतकऱ्यांना सध्या बागायत परिस्थितीमध्ये अतिशय अवघड त्यांचं उत्पन्न होत असताना बांबू हा 100% फायदा देणारा प्रयोग आम्ही पाहिलं. ह्याच्यापासून पॅलेट बनवली जाते, ह्याच्यापासून शोभेच्या वस्तू बनवल्या जातात, घराला वापरलं जातं, असे अनेक उपयोग बांबूचे आहेत. मी आपल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो का बांबू हा अतिशय चांगलं उत्पन्न आणि चांगला फायदा देणारी शेती ठरू शकते. यासाठी शासनाने सुद्धा आपल्याला प्रोत्साहित केलं आहे. शासन सुद्धा हेक्टरी 7 लाख रुपये अनुदान शेतकऱ्याला MRGSच्या माध्यमातून देत आहे. जर एका शेतकऱ्याकडे 1000 रोपं जर राहिली तर वर्षाला तो साधारण 5-6 लाख रुपये उत्पन्न घेऊ शकतो, एवढी क्षमता या बांबूमध्ये आहे. बांबूवर कुठलाही रोग जात नाही, त्याला कुठल्याही खतं, फवारणी, औषधाची गरज नाही. ज्या शेतकऱ्यांकडे पाणी आहे ते त्याचं पाण्याचं व्यवस्थित नियोजन करून जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकतात. शिवाय ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याचं साधन नाही, त्यांच्या जमिनी डोंगर उताराच्या आहेत, ज्या पडीक जमिनी आहेत, त्या जमिनीवरती सुद्धा बांबू अतिशय उत्कृष्ट पद्धतीने येऊ शकतो आणि शेतकरी आपलं स्वतःचं जीवनमान चांगल्या पद्धतीने उंचावू शकतो. अशी ही बांबू शेती आहे. निश्चितच मी आपल्या सर्व शेतकऱ्यांना आवाहन करेन का आपण बांबू शेतीकडे वळावं आणि आपली आर्थिक प्रगती साधावी. धन्यवाद.